मी असं एका पर्टिक्युलर प्रोडक्टवरती हे बेतणार नाही, पण मला असं वाटतं की ओव्हरऑल जे ट्रेंड्स असतात ना, त्या ट्रेंड्सवरती कधी कधी जम्प करून आपण चुकतो असं मला वाटतं. फूड कन्झम्पशन हे जर का बघायला गेलं ना, तर हा खूप इमोशनल विचार आहे. म्हणजे माणूस पहिला घास बघून खातो असं आपण म्हणतो, तर तसं त्याला ती चव, तो इमोशन, ती भावना त्याच्याबद्दलची जर जाणवली नाही ना, तर तो परत घास खात नाही. सो भरपूर वेळा जेव्हा आपण इंडस्ट्रियलायझेशन ऑफ फूड करतो किंवा कमर्शियलायझेशन ऑफ फूड करतो, तर तेव्हा कधीतरी ती भावना जी असते ती जाते. आणि मग तसं करून जेव्हा ट्रेंड्सना जम्प करतो तेव्हा 100% त्याचं फेलियर होतं. आणि असं आम्ही भरपूर प्रोडक्ट्समध्ये शिकलेलो आहे. म्हणजे असं काही एकाच प्रोडक्टवरती बेतता येईल असं मला वाटत नाही. पण त्यामुळे आपल्याला हे समजलं पाहिजे की ते इमोशनल सॅटिस्फॅक्शन कस्टमरला देणं हे मल्टी लेवल आहे. It is not simply about quality or about taste or about availability. सगळं पॅकेज मिळून तुम्हाला एक इमोशनल सॅटिस्फॅक्शन कस्टमरला मिळालं पाहिजे. ते जर झालं तर प्रोडक्ट सक्सेसफुल होतो, नाहीतर किती छान प्रोडक्ट बनवा तो सक्सेसफुल होत नाहीच. तर त्यामुळे ते इमोशन समजून प्रोडक्ट बनवतो तेव्हा I think त्याची लाईकलीहुड ऑफ सक्सेस इम्प्रूव्ह होतं असं मला वाटतं.